आता आपण आहोत कुरार पोलीस स्टेशन जवळ. आपण पाहत आहात तिथून हायवेला जो रस्ता गेलेला आहे, पूर्ण इथे खाली रस्ता आहे. कदाचित पोलीस स्टेशन असल्या कारणाने इथे ट्रॅफिक मॅनेज केलेली आहे, परंतु आपण पाहत असाल इथून पूर्ण ट्रॅफिक क्लिअर आहे, पण आतील रस्त्यामध्ये ट्रॅफिक जाम आहे. तिथे कोणी पोलीस, कोणी RTO वाला तिथे हजर नाही आहे. बघा, ह्या कामामुळे हा सिवरेज लाईन हा काम आता इथून पूर्ण हायवे पर्यंत जाणार आहे. अजून कित्येक महिने हा काम चालणार आहे. तर जर प्रशासनाने व्यवस्थित मॅनेजमेंट करून जर हा ट्रॅफिकचा केला तर होऊ शकतो, पण प्रशासनाला अजिबात लक्ष नाही. आपल्याकडे एक रिक्षा चालक आहेत, त्यांचं म्हणणं आपण ऐकूया, काय बोलतात ते.
यहाँ का जो नगर सेवक है ना, इनका नाम ये वार्ड के अंदर में आता है, विनोद मिश्रा जी के।
हाँ. हाँ, 43.
थी ना, तो ऐसा है ना, एक कुरार विलेज हो या महाराष्ट्र हो, मैं भी रहवासी हूँ, मैंने भी हर किसी को वोट दिया है. हम चाहते हैं कि हमारा भला हो. हम लोग रिक्शा चलाते हैं, रिक्शा चालक मालक लोग हैं हम लोग. तो हमारी भी निवेदन ये है, तुम लोग हम लोग से पूछो, स्कूल वाले लोग से पूछो कि अब ये रोड कहाँ से खोदे, कहाँ डाइवर्ट करे, कि हम ट्रैफिक पुलिस वाले लोग को परेशान ना करें. हम लोग कॉपरेट कर लेते, हम ट्रैफिक खुद हैंडल करते. मैं 15 साल से रिक्शा चला रहा हूँ. मेरे वालिद साहब जो इस दुनिया से चले गए, 50 साल से यहाँ रिक्शा चला रहे थे. कोई हल नहीं निकलता है. लास्ट में रिक्शा वाले लोग को रोड पे आके लफड़े झगड़े करना पड़ते हैं और स्ट्राइक करके रास्ते को बनाना पड़ता है.
कुरार के पब्लिक का कहना है कि ये कई सालों से चल रहा है. कोई बोलता पता कौन सा खजाना है जो ढूंढ रहे हैं, अब तक नहीं मिल रहा है, ऐसे कई लोग मुझे बोले.
ये
आपका क्या कहना है इसके बारे में?
मेरी उम्र 35 साल है. 35 साल में आज पहली बार मैंने देखा ये रोड खुदा. लाइफ में 35 साल में मैंने ये रोड को खुदा हुआ देखा. और कोई भी किसी के पास, मैं तुमको बताता हूँ, मेरे घर के पीछे टावर है, DGS building, उसके पीछे रोड खुदा हुआ है. हालांकि पूरा पानी का पाइप एक हफ्ता पहले उससे फिटिंग हुई है, बोले मैं करवा दूंगा. 10 दिन हो गया आज वो खड्डा भरा गया नहीं है. स्कूल बसेस जाती है, बच्चों को रोड पर चलने का तकलीफ है. आप खुद जाके देखो.
पर नगर सेवक काम करता है तो विकास का काम करता है, विकास के लिए कर रहा है.
कौन बोलता है विकास? ये देखो विकास हो रहा है, देखो आप नीचे दिखाइए लोगों को, ये विकास है.
हाँ ठीक है, ये दिख रहा है, मगर विकास अगर ये काम नहीं होगा तो और भी कई लोग बोलते हैं कि ये शायद बिल्डर के लिए ही काम हो रहा है.
देखो
ये सीवरेज, मगर सीवरेज लाइन भी जरूरी है.
के लिए बेशक काम हो रहा है.
कल को जो आगे बिल्डिंगें बनेगी, जो पानी जो जाएगा वो भी जरूरी है.
देखो फ्यूचर का तुम मत सोचो, लोगों का भी सोचो.
हाँ।
यहाँ एक डोंगर तक पब्लिक नहीं रहती है, 3 डोंगर तक लोग रहते हैं, तो सुबह 4 बजे काम पे निकलते, उनको जाने के लिए तकलीफ है.
हाँ।
स्कूल 3-3 प्राइवेट स्कूल है, यहाँ सामने फ्रांसीसी स्कूल है, ये देखो यहाँ सामने सेंट फ्रांसिस स्कूल जो टाइम्स ऑफ इंडिया पे थी वो यहाँ लाई गई है. वो बच्चे लोग कैसे जाएंगे स्कूल, वो बताओ मेरे को.
आप लोग ये बताइए ना, हमको पूछो, इस चीज का सवाल करो। खाली बैनरबाजी, बाथरूम बनाना और क्या बोलते हैं अल्लाह ने शौचालय बना देना रोड पे, कोई असल काम नहीं है। लोगों के लिए सहायता देखो, वो रोड पे देखो मट्टी का ढेरा फेंकेला है, वो कौन देखेगा? रोड पे उसके बिल्डिंग के आगे ही, उसकी ऑफिस के बाहर ही, नगर सेवक की ऑफिस के बाहर ही इतनी गाड़ी पार्किंग रहती है रोड पे कि रोड पे कोई बोलने वाला नहीं है।
नहीं नहीं, अभी हम देखा,
टेम्पो येतोय,
हाँ ते बघा,
अब पुलिस वाले आए, थोड़ा ट्रैफिक का है पुलिस वाले।
साईडला घेऊन गाडी साईडला घ्या ना. टेम्पो येतोय, साईडला घ्या जरा, थोडीशी साईडला घ्या
अभी आप लोग देख रहे होंगे कि हमने जैन मंदिर के यहाँ पे जो हाईवे से ट्रैफिक देखा, हाईवे से
गाडी, साईडला घ्या ना थोडी. अरे टेम्पो आ रहा है यार. अरे
तरफदारी हो गई तो तुम
एक मिनट भाई, हाईवे पे उस अंदर कुरार में पूरा ट्रैफिक जाम है, वहाँ कोई पुलिस वाला दिखा नहीं।
अरे सुन ना मेरे भाई, यहाँ पे
मैं वहीं से शूटिंग करके आया हूँ, मगर पुलिस स्टेशन के सामने ये दो पुलिस वाले भाई यहाँ पर दिख रहे हैं और अंदर जाम का जाम पड़ा हुआ है, वहाँ पे कोई पुलिस वाला हाजिर नहीं है।
यहाँ पे ले लेना, यहाँ पे. अरे वसीम, वो टेम्पो आ रहा है, आगे ले ले.
भाई वो टेम्पो आया क्या? देखो उधर ही खड़ा है वो टेम्पो, वापिस दिखाओ वो टेम्पो।
अरे आ रहा है यार.
देखो ये हवलदार साहब बोल रहे आ रहा है, लेकिन वो टेम्पो वही रुका है और उसके आगे गाड़ी खड़ी है देखो, और वो इनोवा और उसके पीछे एक और एक फोर व्हीलर, वो हटाने का नहीं है, ये रिक्शा हटाना जरूरी है। देखो ये
फाईन मारा इनोवा वाल्याला.
क्या दादा यार, तुम्हारा मैं इतना उसमें बोला कि हम लोग खुद ट्रैफिक हैंडल करते हैं, हम लोग खुद बुलाते नहीं है।
करना हम, मैं तेरे को खाली बोल रहा हूँ, यहाँ पे लगा दे.
नहीं, कुछ रिक्शा वाले मुझे मिले, उनका कहना था कि आप पुलिस वाले सिर्फ
हाँ सर मैं वीडियो दिखाऊं क्या मेरे मोबाइल में?
ये फाइन मारने के लिए आते हैं, मगर जब वहाँ ट्रैफिक
चेक करो। नहीं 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 नहीं, गलत बात है, गलत बात है। ट्रैफिक कंट्रोल पे मैं कॉल डलवाता हूँ, मेरा यूनियन लीडर है, उसका नाम है दीपक जगताप। मैं खुद वीडियो भेजता हूँ उसको, वो फिर आगे फॉलोअप करता है, फिर ये लोग को कॉल आता है, ये लोग वहाँ से आते हैं, इनको कोई डायरेक्ट बुलाता नहीं है। देखो वीडियो
नहीं, सही बात है, मगर उनका बोलना है सिर्फ फाइन मारने आते हैं, मगर ट्रैफिक वही लोग सॉल्व करते हैं, खाली उनका खाली फोटो निकाल के दिखाते हैं हमने ट्रैफिक मैनेज किया।
ये बघा,
मैनेज खाली रिक्शा वाले ही करते हैं।
हाँ रिक्शा वाले ही मैनेज कर रहे भाई, ये ट्रैफिक हवलदार मैनेज नहीं करते।
और देखिए ना, यहाँ पुलिस स्टेशन है, सिर्फ पुलिस स्टेशन के सामने ही पुलिस वाले दिख रहे हैं, अंदर इतना ट्रैफिक जाम पड़ा हुआ है, कोई वहाँ पुलिस वाला नहीं है।
देखो हमारे हमारी गाड़ी को फाइन मारा है, सब गाड़ी आपको से खड़ा था, उसने फाइन मारा हमारी गाड़ी को.
हाँ, सही बात।
चौकी का गाड़ी लगाओ ना, हम लोग का गाड़ी लगा है.
ये चौकी की गाड़ी खड़ी है, ये दिखाओ।
अब उधर एक गाड़ी पंक्चर है देखो, उसके वजह से ट्रैफिक जाम है.
बघा, ह्या गाड्या या चौकीच्याच गाड्या आहेत, काही भंगारच्या गाड्या पण उभ्या आहेत, त्यांच्यावरती फाईन न मारता फक्त हे बिचारे रिक्षावाले, यांचं म्हणणं आहे की यांच्यावरती फक्त फाईन मारलं जातं.
चौकी का ट्रैफिक देखो जाम है उधर भी. ते बघा, तेव्हा चौकीची गाडी पंक्चर आहे म्हणून गाडी, त्याच्यामुळे सकाळपासून ट्रॅफिक जाम आहे. आणि हवालदार त्याला म्हणाले आणि आमच्या गाड्या व्यवस्थित पार्किंगला जाणार. आमच्या रोडचं काम चालू आहे, आम्ही कुठे
मग आपलं काय म्हणणं आहे?
पण आमच्या गाड्यावरती
येणार?
लोकांना तकलीफ होते.
मारले
हा,
आमच्या लोकलच्या गाड्या उभ्या आहेत, आमच्या आतमध्ये असतात.
आमच्या रोडचं काम चालू आहे, आम्ही कुठं गाडी लावणार तुम्ही सांगा.
आता रोडचं काम चालू म्हणून बाहेर लावल्यात गाड्या, तर हे येऊन फाईन मारून चालले.
आम्ही गाड्या कुठे लावणार?
स्थानिक लोकांचं म्हणणं आहे ते स्थानिक लोक इथे राहतात, त्यांच्या गाड्या कुठे जाणार?
फोर व्हीलर तिला मारली की नाही मारले फाईन माहित नाही.
या भंगार गाड्या किती वर्षापासून इथे पडलेल्या आहेत, पण त्याच्यावरती त्यांचं काही नाही, कारण
या गाड्या काढत नाही, काय नाही.
आणि दादा, हे गाड्या आहेत ते इकडच्या नाही आहेत, हे
ते
चार पाच पाच गाड्या आहेत, हे बघा, हे सगळ्या बाहेरच्या गाड्या
आप्पा बाळा
या
आहेत.
शिवाजीनगर ह्या साईडच्या गाड्या आहेत सर्व.
गाड्या बाहेरच्या आलेल्या आहेत, या लागल्या यांच्यावर फाईन लागत नाही, पण स्थानिकांच्या गाड्यांवरती फाईन मारलं जात आहे.
टोटल गाड्या बाहेरच्या गाड्या आहेत, टू व्हीलर. स्थानिकांच्या गाड्यावर 1500 रुपये, 2000.
हे कुठेतरी बंद झालं पाहिजे, कारण की स्थानिक आपले गाड्या कुठे घेऊन जाणार?
आणि आम्हाला न सांगता फाईन मारले, आम्हाला तुम्ही सांगा पाहिजे ना फाईन मारायची म्हणून. आम्ही इथं राहायला बाजूला.
हो.
एवढे आमची लोक बघा, सगळं आमची समाजची लोक बाहेर आहेत.
गणपतीमध्ये सहकार्य आम्ही करतो इथे चौकीला.
यांनी आम्हाला, आम्ही गणपतीमध्ये सगळ्या लोकांना जायला यायला सहकार्य करतो. आम्हाला का त्यांनी सांगा पाहिजे बाबा, गाडी काढ
गणपतीमध्ये कार्य आम्ही करतो सर्व.
सर्व स्थानिक इकडचे आम्ही पाहतो की इकडचे सर्व कार्यकर्ते, इकडचे रहिवासी त्यावेळेला करतात, पण आणि बाहेरच्या गाड्यांना फाईन न मारता स्थानिकांच्या गाड्यांनी इथं फाईन मारलं जात आहे.
हे टोटल गाड्या बाहेरच्या आहेत.
या ठिकाणी जो वॉर्ड आहे, दोन्ही वार्ड मध्ये.
ते अति चुकीचे आहे. आपल्यासोबत भाजपाचे कसबे साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांचं आपण म्हणणं ऐकून घेऊया. बोला साहेब, ते काय चाललंय?
शांताराम तलाव ते रमेश हॉटेल अवजड वाहनाला 24 तासाची नो एंट्री आहे.
हा. नो एंट्री आहे.
बरोबर आहे.
हो.
अवजड वाहन इथं 24 तास आतमध्ये येतात जातात, त्याला बंदी नाही.
हो.
त्याच्यावर कारवाई करणार कोण?
हो.
स्थानिकाच्या गाड्या इथं उभ्या आहेत. आपण बघू शकता, इथे आतमध्ये सिवरेजचं काम आणि रस्त्याचं काम चालू आहे. स्थानिकाच्या गाड्या उभ्या करणार कुठे? चौकीच्या बाजूला गाड्या उभ्या केल्या की त्याच्यावरती तुम्ही कारवाई करता. 1500 1500, 2-2 हजार रुपये रिक्षावाल्याला, स्थानिकाला तुम्ही कारवाई करून घेताय. ते आणायचे कुठून ह्यांनी? इथे काय केलं तर बोलतात विकास कामात अडथळा घ्यायचा आहे.
बर,
ह्यांच्यावरती गुन्हे दाखल घ्या, खंडणीची केसी घ्या.
पण विकास सुद्धा झालाच पाहिजे ना.
विकास कसा करायचा? विकास करा, पण स्थानिकाला तुम्ही अडथळा आणून कसं करणार?
हो.
1500 1500, 2-2 हजार रुपये फाईन मारून कंस्ट्रक्शनच्या कामाला तुम्ही अडथळा आणत नाही, त्यांच्या गाड्या पहिल्या तुम्ही आतमध्ये सोडता.
कसबे साहेब, तुम्ही इकडचे भाजपाचे स्थानिक कार्यकर्ते आहात, तुम्ही कंप्लेंट करताय, पण तुम्ही याच्यासाठी काय करताय?
हा, दोन दोन दिवस तुमचं इथं मटेरियल पडलेला असतो, त्याच्यावरती कारवाई होत नाही.
तुम्ही हा विषय वरपर्यंत नेला का?
त्याच्यावरती कारवाई करत नाही तुम्ही.
पण तुम्ही हा
बाकीचे गरिबावरती आमच्या वरिष्ठाला सर्व कारवाई केलेली माहिती आहे आणि जेवढं आहे तेवढं वरिष्ठाकडे सगळं माहिती आहे.
विषय
वरिष्ठांनी पण याचा पाठपुरावा केलेला आहे. वरिष्ठाला सांगतात की विकास कामात अडथळा आणायचा नाही. करायचं काय?